सामाजिक न्याय व अधिकार मंत्रालय, नवी दिल्ली अंतर्गत एलिम्को अर्थात भारतीय कृत्रिम अंग निर्माण मार्फत नंदुरबार शहरातील दुधाळे शिवारात असलेल्या श्रीराम कर्णकार मतिमंद विद्यालयात जिल्ह्यातील दिव्यांग व्यक्तींची वैद्यकीय तपासणी व अपंग साहित्य वाटपाचा कार्यक्रमाचे आज गुरुवार दिनांक 24 जानेवारी रोजी आयोजन करण्यात आले होते. जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण विभागाकडून दिव्यांग लाभार्थ्यांना कार्यक्रमासाठी येण्याचे अवगतही करण्यात आले होते. त्यामुळे जिल्ह्यातील दुर्गम अतिदुर्गम भागातील तसेच ग्रामीण शहरी भागातील अनेक दिव्यांग कार्यक्रमासाठी दाखल झाले होते. साहित्य मिळण्याच्या आशेने असंख्य दिव्यांग भल्या सकाळी थंडीत कुडकुडत कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिले. कार्यक्रम असल्यामुळे खुर्च्या, मंडप, मान्यवरांसाठी व्यासपीठही तयार करण्यात आले. परंतु आजचा कार्यक्रम रद्द करण्यात आलेला आहे. सदर कार्यक्रम पुढे ढकलण्याचे विभागामार्फत दिव्यांगांना कळवण्यात आल्याने त्यांच्यात मोठी नाराजी दिसून आली. कार्यक्रम का रद्द झाला व कशासाठी त्याचे कारण अद्याप गुलदस्त्यात आहे. कार्यक्रम घ्यायचाच नव्हता तर निमंत्रणे तरी दिली कशाला, असे एक ना अनेक प्रश्न उपस्थित होत आहे. कार्यक्रमासाठी निमंत्रण देऊनही दिव्यांगांना साहित्य वाटप न झाल्याने हा त्यांचा अपमान म्हणावा लागेल. या घटनेप्रकरणी अनेक अपंग संघटनांनी निषेध व्यक्त केला आहे.